मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गुरुचरित्रअध्याय तिसरा. जो कोणी हा अध्याय ऐकेल त्याला साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाच्या दर्शन होईल. एवढी छान कथा ही अनुसया माताची आहे. तर अनुसया माताचे तप आणि बल एवढे सामर्थ्य होते की साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश माता अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी आलेले होते. तर सर्वांनी हा अध्याय ऐका. गुरुपौर्णिमाचे पारायण केल्याचे संपूर्ण पुण्यफळाची प्राप्ती होईल. कुठलेही तुम्ही जर सेवा जर करू नाही शकला, पण हा एक अध्याय पण तुम्ही ऐकला तर स्वामींचे तुम्हाला साक्षात दर्शन होईल. एवढं महत्त्व या अध्यायाला देण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त जणांना अध्याय शेअर करावा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. स्वामी समर्थ तरी न कमेंट्समध्ये करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. Shalini Bhakti Sagar चॅनलवर संपूर्ण गुरुपौर्णिमाच्या सेवा आहेत, तर तिकडे Shalini Bhakti Sagar चॅनल हे माझंच आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे व्हिडिओ गुरुपौर्णिमेचा स्वामींचा सेवेचा हा आलेला आहे. श्री पुरुष सूक्त आहे, स्त्री सूक्त आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नवार्ण मंत्र आणि स्वामी समर्थाची माळ असा संपूर्ण व्हिडिओ शालिनी भक्ती सागरवर आलेला आहे. तर तुम्ही सर्च करा आणि तो व्हिडिओ श्रवण करा आणि गुरुपौर्णिमाचे पारायण करायचे पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावी. देवघरात तो व्हिडिओ लावून द्या आणि मग तुमचं श्रवण झाल्यावर तुमची पूजा पण होऊन जाईल तोपर्यंत, आणि मग आरती करा स्वामींची. तर अशी सेवा तुम्ही करू शकता. तर आता आपण ह्या या व्हिडिओच्या माध्यमाने अध्याय गुरुचरित्रचा तिसरा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझ्या मनी अजियावा तुवाहनी. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारुणी, संतोषिनी नामकरणी विनवी तसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझ्या मनी अजी तुवा फेडिला. तुझुनी सर्वस्व लाधल आनंद जडी बुडालो, परमतत्व जोडिलो आज चेनी दातार. ऐसे श्री गुरु महिमान मज निरोपले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन. तुझीनी धर्म स्वामिया कवने ठाई तुमचा वास, नित्य तुम्हा कोठे ग्रास होईन तुझा आता दास, म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या अलंगुनी, आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू, पुससी जरी आम्हा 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 आमारू गुरुस्मरणी नित्य जाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण. म्हणून पुस्तक दाविले भुक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वंचिले मनात ते ते साध्य होई त्वरित. गुरुचरित्र ऐकता धनार्थी यास अक्षयधन मिळे, पुत्र पौत्राद्री गोधन मिळे. कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तत्काळ. जे भक्तीने एक कथा ऐकती पडती श्रवण करती, भक्त लोक काम्य होय तात्कालिक. निपुत्रिकाही पुत्र होती ग्रह रोग निवारण होती न होती व्याधी कधी जाण. जरी मनुष्य असल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुष्य ऐकता होय भरविसे. ब्रह्महत्या पापे नाहीसे होती एक चित्त ऐकता. गुरुचे चरणीशी गुरुच्या चरणीसी नाम होई. इतके ऐकुनी त्या अवसरी नामधारक नमस्कारी. स्वामी माते तारे तारी कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कार गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती. होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एकदा तृषेने पीडित जात असता मार्गसर्त त्या आणुनी देती अमृत तयापरी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारुने. अंधकार असता रजनी सूर्योदयापरी करी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभय धरोनिया सव्य करी घेऊनी गेला स्वस्थान. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्रुती बैसुनी सांगे ज्ञानज्योती ऐके शिष्या नामधारका. नेनती सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका होती तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परेसी दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखीजे मग श्री गुरु. ऐकुनी सिद्धाचे वचन संतोष नामधारक सगुण क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करुणिया. तापत्रयाग्नी पोळलो मी संसार सागरी बुडालो क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसुनी बसवुनी कृपाचा वायू पालुनी देह तारका करून. तारावे माते स्वामिया ऐशा करुणी वचनी विनवीतसे नामकरणी मस्तक सिद्धचिया चरणी ठेविता झालो पुन्हा पुन्हा. तव बोलिलो सिद्धमुनी न धरी चिंता अंतकरणी उठवीतसे आश्वासोनी. सांकडे फेडीन तुझे आता ज्याशी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती श्री गुरुवरी बोल ठेवती. अविद्या माया वेष्टून संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल मनसी. तेने गुण हो हा भोग भोगिशी नाना कष्टे व्याकुळत. सांडुनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुझ नुपुशी सर्वता. गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदा तुझे अंतकरणी वेदू असे तया चरणांवरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वाठाई कृपा सिंधू ऐसा असे. त्याची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदेक नाही जाण. दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखता उन्नती तुम्ही. याची या कारणे मनोकर्मी निश्चय यावे श्री गुरुशी म्हणून श्री गुरु उपमा ऐसा कनव असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकी ठेवूनिया कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पिते पूर्वी कामा कामधेनू श्री गुरु ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सांडुनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे. इतके परसुनी नामधारक नमन करुणी क्षणेक करसंपुट जोडून ऐक विनवीतसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपा सागरा विनवीतसे अवधारा सेवक तुमचा स्वामिया.
स्वामीने निरोपले सकळ झाले माझे मन निर्मळ. वेध लागला असे केवळ. श्री चरित्र गुरुचे ऐकावया. गुरु त्रिमूर्ती ऐकू कानी का अवतरले मनुष्य योनी. सर्व सांगावे विस्तारुनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्सविला तू ते महासुख लाधिले. गुरुदास्यत्व फळले परब्रह्मा अनुभवले अजून तुझी आता. हिंडतो आलो सकळ शती कवना नव्हे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले अजी आम्ही. ज्याशी इहर परत्रीची जाड त्याशी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुण दृढ एकचित्त ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाली उचा. निश्चय मानू माझा वाचा लाधसी चारी पुरुषार्थ. धन धान्यादी संपत्ती पुत्र पौत्र श्रुती स्मृती इहसौख्य आयुष्यगती अंतगती असे जाण. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू. अवतरला त्रिमूर्ती आपणू धरुणी नरवेश कलयुगी. कार्यावर कारण अवतार होऊनी येती हरिवर. उतरावया भूमी भार भक्तजना ते तारावया. ऐकुनी सिद्धाचा वचना प्रश्न करी शिष्य राणा. त्रिमूर्ती अवतार किंकरणा देह तारुणी मानुषी. विस्तारुनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणून लागला चरणाशी करुणा वचने करुणिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रिमूर्ती तीन गुण ऐका. आदी वस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाणा. ब्रह्म्याचा रजोगुण सत्वगुण विष्णू जाण. तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियसी रुद्रमूर्ती प्र प्रळयासी. त्रिमूर्तीचे तीन गुण एक वेगळे एक न होती. कार्य कारण अवतार होती. भूमीचा भार पेडती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अमरीश म्हणजे द्विज. एकादशी व्रतची या काज विष्णूसी अवतार कर करविले. अवतार व्हावा कारण सांगेन तुझ विस्तारून मन करून सावधान एक चित्त परियसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभग्यात. निश्रय करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याच्या व्रताशी भंग करवया आला ऋषी. अथुनी होऊनी हट्टेसी पावले मुनी दुर्वासा. त्या दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक. अमर अमरीशास पडला धाक केवी घडे म्हणून या. ऋषी आले देखुनी अमरीशाने अभिवंदन. अर्घ पाद्य देऊनी पूजा केली उपचारे विनवीतसे ऋषीश्वराशी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधवीसे. विलंब लागता तयासी आले साधन घटिका. व्रतभंग होईन म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन. नाना प्रकार पक्वाने पाक केला ऋषीती. तव आले दुर्वासा देखा पाहुनी अमरीशीच्या मुखा. म्हणे भोजन केलियसा अतिथी विन दुरात्मा. शाप देता ऋषिवर्य राजे स्मरला शार्दंधर. कर वक्ता भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण बिरुत बोलती पुराणे जाण. धावे धेनु वत्साशी जैशी श्रापिले ऋषीने.
द्विजी द्विजासी जन्मावा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेशी. येऊनी जवळी उभा ठेला मिथ्या नव्हे ऋषीचे वचन. दिजे धरले श्री विष्णूचे चरण श्री भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अमरीशासी राखीन आपल्या दासासी. शाप आम्हासी तुम तुम्ही द्यावा. दुर्वासा ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार. फेडावयास भूमी भार कारण असे पुढे म्हणितीसे जाणूनी ज्ञानी शिरोमणी. म्हणे तप करिता योगेशने भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरुणी येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागून भक्तजना समस्ता परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमी पार फेडावयासी कारण असे म्हणूनिया. ऐसे विचारून मानसी दुर्वासा म्हणे विष्णूसी अवतरुणी भूमीसी नानास्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण दहा. सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी. ऐसा कार्य कारण शाप अंगीकारी जगाचा. बाप दुष्टांवरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे दहा अवतार झाले असे तुवा कर्णी ऐकले. महाभागवती विस्तारले अनंतरूपी नारायण कार्य कारण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्माणी जाणती. मूढमती काय जाणे आणिक सांगेन तुज विनोद झालासे झा विनोद झालासे सहज. अनुसया अत्री ऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिची गृही जन्म झाले त्रिमूर्ती अवतारले. कपट वेश धरुणी आले पुत्र झाले तिचे. नामधारक पुसे सिद्धाशी विनोद कथा निरूपली. देव अति प्रकट वेशी पुत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न. मूळ पुरुष होता कवन विस्तारुणी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्ट साधती. इत श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अमरीश व्रत निरूपणम नाम तृतीय अध्याय ओवी श्री गुरुचरित्र पर्णमस्तु नमस्तु. तर मित्रांनो, इथे आपला श्री गुरुचरित्राचा अध्याय तिसरा समाप्त झालेला आहे. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.